Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. इंदापूर तालुक्यातील तक्रारवाडी येथील सरपंच निवड प्रक्रिया न्यायालयीन लढाईनंतर सोमवार तारीख सत्तावीस रोजी पार पडली आहे. अनेक नाट्यमय घडामोडींमुळे सरपंचपदी कोण विराजमान होणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले होते. या ग्रामपंचायतीतील नऊ सदस्यांपैकी आठ सदस्य यावेळी हजर होते. प्राजक्ता वाघ यांची सरपंचपदी निवड व्हावी अशा प्रकारची सूचना ग्रामपंचायत सदस्य शरद वाघ यांनी मांडली. त्याला उपस्थित सदस्यांनी मान्यता दिल्यानंतर मर्यादित कालावधीत एकमेव अर्ज आल्याने दुपारी दोन वाजता निवडणूक निर्णय अधिकारी यांनी प्राजक्ता वाघ यांची तक्रारवाडी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी निवड झाल्याचे जाहीर केले. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक, माजी सरपंच आणि इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शामराव वाघ यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. प्राजक्ता वाघ कुठल्या पक्षाच्या हे अधिकृतपणे त्यांनी सांगितले नसले तरी त्यांचे पती सचिन वाघ हे गेले चौदा वर्ष भारतीय जनता पार्टीचे काम करत असल्याने तक्रारवाडीत कमळ फुलल्याची चर्चा आहे. प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, भिगवण.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.